नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी सुनीता, माझी सखी माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपण दही घालून वांग्याचं भरीत करत आहोत. तुम्ही वांग्याचं भरीत खूपदा खाल्लं असेल, पण एकदा दही घालून नक्की ट्राय करा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. तर या याच्याकरता मी इथे हिरवं जे वांगं आहे ते घेतलेलं आहे. नॉर्मल जे वांगं असतं ते घेतलेलं नाही आहे, हिरवं जे वांगं असतं ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर छोटे असले वांगे तरीही चालेल. याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आधी आणि तेलाचा हात याच्यावर लावायचा आहे. मी याला चिरूनसुद्धा घेतलेला आहे, कारण आतमध्ये थोडंसं कीड असेल का नाही ते सुद्धा आपल्याला बघून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित आपल्याला हे जाळीवर ठेवून गॅसवर भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे चुली असेल तर त्याच्यावर भाजलं तरीही चालेल, त्याच्यावर चव अजून छान येतं चुलीवर भाजल्यावर. तर आपल्याकडे नाही आहे, त्याकरता आपण इथे गॅसवर भाजून घेत आहोत. तर व्यवस्थित याला चारी बाजूने व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी हळूहळू करत याला व्यवस्थित भाजून घेत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित चारी बाजूने मी इथे सर्व भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर गॅस इथे मी बंद केलेला आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित एकदा थंड झालं की आपल्याला याची जे साली आहे ते काढून घ्यायचं आहे. म्हणजे जे भाजलेलं जे वरचं आवरण आहे ते आपल्याला व्यवस्थित इथे काढून घ्यायचं आहे. म्हणजे जे भाजलेलं आतलं वांग्याचं सारण आहे त्याच्याने आपण भरीत करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित हळूहळू करत आपण याला जे भाजलेलं आवरण आहे ते काढून घेऊया. तर मी इथे हळूहळू करत व्यवस्थित पूर्ण वांग्याचा हे काढून घेते, याच्यावर जे साली आहे ते काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाजलेले जे साली होते ते मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थोडंसं हे चमच्याच्या मदतीने किंवा हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, थोडासा कुस्करून घ्यायचा आहे. आपण याला व्यवस्थित कुस्करून घेतलेला आहो. आता एका पॅनमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे चार चमचे तेलाचा वापर केलेला आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. एक मध्यम आकाराचा मी कांदा घेतलेला आहे, व्यवस्थित याला बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला एक मिनटं इथे कांद्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला इथे एक बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड करायची आहे आणि यालासुद्धा एक अर्धा मिनटं या इतकं भाजून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपण याला याच्यात हिंग ॲड करायचं आहे. तर पाव चमचा इतकं हिंग ॲड करत आहे मी, त्याच्याकरता जे आपण भरीत करणार आहोत ते व्यवस्थित मस्त छान होईल. तर यालासुद्धा आपल्याला व्यवस्थित याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यात.
तर कांदा आता थोडासा मऊ होईपर्यंत, थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेऊया. गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता दोन ते तीन मिनटं झालेले आहे. कांदा मऊ झालेला आहे, थोडासा ब्राऊनसुद्धा झालेला आहे. आता आपल्याला याच्यात मसाले ॲड करायचे आहे. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घेत आहे. त्याचबरोबर पाव चमचा इतका गरम मसाला ॲड करत आहे. तुम्हाला जरा अजून तिखट खायचं असेल, म्हणजे तुम्ही झणझणीत खात असाल तर तुम्ही जे लाल तिखट आहे ते एक चमचा जरी ॲड केला तरी चालेल. मी म मीडियम जे चव असते ते करत आहे इथे. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित मीठसुद्धा इथे चवीपुरता ॲड करून घ्यायचं आहे आणि एक मिनटं इथे कांद्यात आपल्याला हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे वांगं आपण भाजून कुस्करून ठेवलेलं होतं याच्यात ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही व्यवस्थित चमच्याने मिक्स करत असाल तर मिक्स करू शकता किंवा जे स्मॅशर असतं पावभाजीचा त्याने सुद्धा केलं तरी चालेल. तर मी इथे थोडंसं पावभाजीचं असं स्मॅशर आहे त्याच्याने याला व्यवस्थित घोटून घेते, म्हणजे एकजीव होईल मसाले आणि वांगं जे आहे ते एकजीव होईल. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपल्याला हे थोडंसं असं घोटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक अर्धा मिनटं आपण ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे जे मसाले आहे ते वांग्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर व्यवस्थित हे आपण घोटून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे दोन चमचे इतके भाजलेले दाण्याचा कूट मी ॲड करत आहे. शेंगदाण्याला व्यवस्थित भाजून त्याची मी इथे कूट करून घेतलेला होता ते ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आज आपण वांग्याचा भरीत करत आहोत. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे ॲड करायचं आहे दोन चमचे दही. दही मी इथे घरी बनवलेला फ्रेश दही वापरलेला आहे. दोन चमचे याच्यात दही ॲड केलं की व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. दही ॲड केल्याने याचा टेक्स्चरसुद्धा थोडंसं मस्त क्रीमी असं होईल आणि चव तर एकदम भारी भन्नाट लागणार आहे. त्याचबरोबर थोडंसं इथे कोथिंबीर ॲड करत आहे. दही आपण याच्यात ॲड केलं की जास्त आपल्याला हे शिजवायचं नाही आहे. एकदा दही ॲड केलं, व्यवस्थित मिक्स केलं की गॅस लगेचच बंद करायचा आहे आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित याला मिक्स करून घेतलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर हे आपला थोडंसं वेगळ्या पद्धतीने आणि मस्त टेस्टी असा आपला हे वांग्याचा भरीत बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर अगदी छान मस्त दिसत आहे, दिसायला इतकं सुंदर दिसत आहे. तर विचार करा खायला किती टेस्टी लागत असेल. तर एकदा वांग्याचं भरीत तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. तुमच्या घरच्यांना, छोट्यांना, मोठ्यांना सगळ्यांनाच खूप आवडणारी रेसिपी आहे. तर ही आपला दही घालून वांग्याचा भरीत बनवून तयार झालेला आहे. तुम्ही याला पोळी, भाकरी कोणाबरोबरही सर्व करू शकता. मस्त छान टेस्टी अशी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. तर चला पुन्हा भेटूया अशीच छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन घेत राहणार आहे. तोपर्यंत मस्त का स्वस्थ राहा आणि हसत राहा. धन्यवाद.